भाग एक भक्ताची ओळख अक्कलकोटजवळ विठ्ठल नावाचा एक गरीब पण अत्यंत श्रद्धावान भक्त राहत होता रोजची सकाळ उठून तो मनोभावाने श्री स्वामी समर्थ नाम समर करत असे भाग दोन संकटाची छाया विठ्ठलाचे जीवन अत्यंत कष्टाने होते काम मिळाले नसायचे झाले घरात अन्नाचा टचा राहायचा झाली तरी त्याचा स्वामीवरील विश्वास अजिबात डळला नाही भाग तीन स्वामींची परीक्षा एके दिवशी स्वामी समर्थ वेळ बदलून विठ्ठलाकडे भिक्षा मागायला आले विठ्ठलकडे फारसे काही नव्हते तरी त्यांनी स्वतःचा अर्थ भाकरी स्वामींना दिला भाग चार संयमाचा कसोटी स्वामींनी विठ्ठलाला कठोरी शब्द बोलवले विठ्ठलाने नाम सुखवला पण त्याने राग ठरला नाही तो म्हणाला स्वामी जे करतात ते माझ्या बहिल्यासाठीच असे भाग पाच कृपेचा आभार काही दिवसांनी विठ्ठलाला चांगले काम मिळाले त्याचा घरात आनंद झाला आणि समाधान परत आले स्वामींनी कृपा त्याच्यावर होते असल्यास त्याला जागवले भाग सहा स्वामींचे दर्शन एक रात्री स्वामींनी विठ्ठलाला स्वप्नात दर्शन दिले व म्हणाले जो भक्त संकटातही श्रद्धा ठेवतो त्याच्या वर माझा विश्वास कृपा सय असे भागसात कथेचा संदेश ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा कधीही सोडू नये संयम आणि विश्वास हेच